जो उपनेर लावलाय
अगो बाई बघ यांनी काय राळा घालून घालून ठेवला इथं सारा सारा माझे कपडे साडी फिडी सारी भरून टाकली.
तो लावलाय, त्यांना कळवा नाही होय उपनेर कसा लावा.
आकलीचा भाग आहे का नाही थोडा सुद्धा?
अगं का गं बंद केला तो? कमन बंद केलं?
कमून बंद केलं म्हणजे तिथं कपडे वाळायला तुम्हाला दिसेना होय.
मग तो काढून ठेवायचे ना, तुला माहित नव्हतं काय गोण्या बाहेर काढल्या सकाळी?
आम्हाला काय माहिती तुम्ही असं करणार दुसऱ्याच्या कपड्यावर लावणार होत्या म्हणून.
मग तुला काय आता गोण्या बाहेर टाकलेल्या तुला माहित नव्हतं सकाळी की ही चालू करणार म्हणले तो काढून नाही ठेवायचे का?
पण तुमचं सांगायचं काम होतं कपडे काढून ठेव म्हणून.
मग तुला दिसत नाही काय? काय सांगायची काय दररोज बारी सांगायचं काय आम्ही मग तो काढायचे?
तुम्हाला तोंड नाही सांगायला दिलंय देवाने चांगलं तोंड, सांगत जावा जरा.
काय गरज आहे सांगायची तुला? मग तुला हात दिला तो काढून ठेवायचे ना.
पण मला काय स्वप्न नव्हतं पडलं रात्री.
पण गोण्या दिसल्या ना सकाळी दिवस उगाल्या उठल्यावर
मला वाटलं विकायला काढले असते, मला काय माहित नव्हतं तुम्ही इथं असं हे करायचंय म्हणून. सारं कपड्यावर लावलं तिकडे सारं गुरांच्या ह्याच्यात डोळ्यात गेले, काय कळतं का तुम्हाला?
गुरांच्या डोळ्यात कसं काय जाईन? इतक्या लांब जातंय वे तवा. हिदली हिदा असं कपड्यावाला असं थोडंफार
अहो स्पष्ट दिसतंय गेलेल्या गुरांच्या डोळ्यात, तुम्ही म्हणता नाही मी बघितलंय सगळं.
मग बांधायचं की दुसरीकडे सोडून तो. सकाळीच आम्ही मशीन लावली होती इथं गोण्या टाकल्या होत्या बाहेर.
सारं तिकडे गुरांच्या डोळ्यात गेले तुम्हाला कळू नाही वय.
अगं इतक्या लांब जात असतं का गुरांच्या डोळ्यात?
अहो दिसतंय सगळं गेलेलं, सर तुम्हाला दाखवते नाही तर.
तूच बघ इथं कपड्या हाय बाय उलशी गेला असं पण तिकडे जाईन का पार गुरांच्यावर?
अहो मग एवढंच कळत होतं कपडे काढून ठेवायचे नाही तुम्हाला सकाळी सांगायचं.
मग तुला काय हात नव्हतं का? तू दोनच बस का काढीत मी?
मग हे बरं पडतंय तुम्हाला त्याच्यावर लावायला भुसकट ना,
मग दोन काढ आता.
नाहीतर तुम्ही वाईट व्हायचे आमच्या कधी चांगलं नाही वाटत तुम्हाला.
मग तुला पण काढायला काय होतं?
तुम्हाला काय कळत नाही तिकडे सगळं डोळा गुरांच्या डोळ्यात गेलाय ते कचरा.
अगं पण तो सोडून बांधायचं दुसरीकडे सकाळीच.
अहो पण तुम्ही एखादं सांगायचं काम आहे तुमचं की मला ही उपनेर लावायचं आहे, बाजरी उपनाची.
मग सगळ्याला सांगत जाऊ का मी दरच बारीन तुला सांगायचं?
अहो सगळ्यांना काय अख्ख्या गावाला सांग, फक्त घरातल्या माणसाला सांगत जा ना.
घरातल्या माणसाला तुला मनाने कळणार काय? आवाज येत असेल ना तिथं चालू झालेला काही.
म्हणून तर आले मग बघायला कशी इथं ही करून ठेवलंय.
मग केलं ना बंद आता झालं ना. तुझं काय कारण होतं बंद करायचं? तो आपल्या दोनच काढायचं आणि तो जायचं तिकडं. काय गरज होती लगेच तोंड घेऊन आली बंद करायला?
माझे कपडे सगळे भरले तर धुवायचे कोणी परत?
मग तुझ्या तुझ्या तो काढायचे आणि हे करायचं ना.
म्हणजे मग तुम्ही धुवायचे ना परत? तुम्ही सगळी घाण करून ठेवायला मी धुवायला ना.
मग कोण धुईन? आम्ही धुऊ काय तुझे कपडे? मग कोण धुईन?
तुमचं काम होतं ही करायचं, कपडे काढून ठेवायचं.
मग तुला काय कळत नव्हतं का येऊन काढायचे वाजायला लागल्यावर?
अहो माणसाची किंमत नाही पण निदान जनावरांची तरी किंमत ठेवायची. सगळं त्यांच्या डोळ्यात गेलंय.
हा जनावरांकडे जातच नाही तेव्हा जनावरांकडे नाही गेलेलं दुनिया आलं तर तपली धुवून काढ.
जनावर नाही गेलं कसं बदलून परत काय लगेच घाई घाई एवढ्या.
तूच पडा ती बदलून काय आता इतक्या लांब जाताय का त्यांच्याकड?
जवळ बघून या सगळं कोणी सांगन तिथं गेलंय म्हणून.
तूच जा बघायला, मला नाही बघायचं. मी इथंच होते काय तिकडे नव्हते राहणार तेव्हा.
वहिनी तुमचं कसं उलट बांधण आहे बरं?
कशाचं उलट भांडण आहे? मग तिला काय कळत नव्हतं का बंद करायचं?
बरं ती जाऊ दे, ती सगळं झालं, पण ही मशीन तुम्ही कुठं लावली? उपनेर कुठं लावलाय?
कुठं लावायचा?
ही इथं अशी लाईन टाकून दिली तुम्ही माझ्या हातात कसं काय लावला?
अगं पण आता ती मशीन आहे लावावंच लागत. आता तुमच्या टायमाला लावावं लागायची का?
आम्ही इथं नाही लावायचं, आम्ही तिकडे वावरात नेऊ.
पटांगणाच एवढं आहे म्हणल्यावर लावावंच लागती.
असं घरापुढे नाही राहायला घालायचं, आम्ही तिकडे वावरात नेऊ.
मग कुठं ला जाशील?
वावरात नेईन मी तिकडे उपनेर.
ते काय कणस आहेत का ज्वारी खुडून आणून तिथं वावरात टाकायला?
मग तिकडे जरा पुढे न्यायचं जरा, इथं असं घरापुढं असतं का?
घरातला माल नीट करायचा आहे तो. कुठं न्यायचं? लोकांच्या वावरात न्यायचं का आपली जागा सोडून?
सारे दरवाजे उघडे, सारे सारे अंगणात सारे बांधकाचं दिलं हे करून.
पण लोकांच्या वावरात न्यायचं का? लोक नाही का हाणायचे?
लोकांच्या वावरात नेल्यावर म्हणजे स्वतः स्वतःच खपून घेणार तर लोक घेतात का खपून तिकडं?
ती ते बरं कळतंय लोक हाणायचं. खपून घ्यायला मला काय नाही झालं, माझं एवढंच म्हणजे माझ्या कपड्यावर का घातलं तुम्ही?
मग तो काढून ठेवायचा की.
मग तुम्ही सांगायचं की सांगायचं काम आहे तुमचं,
अगं पण तो काढून ठेवायचे, कमीत कमी मशीनचा आवाज आला असेल ना तिथं, का नाही आला?
म्हणून तर आले काय काय पळत मी बघायला काय केलंय इथं माझ्या जाऊबाईनी.
मग झालं ना समाधान येऊन बंद केलं म्हणल्यावर.
मी काय समाधानासाठी नाही केलं, माझे कपडे घाण केलेत म्हणून मी बंद केलंय.
नाहीतरी बी तुला खपतच नाही, आमच्या लय मोठा माल आहे, तुला कुठं खपतोय ते?
म्हणजे माझ्या घरात मग माझं घर बस गच भरलंय ना, मला काय तुमच्या ह्याच्यात खपायला झालंय?
आणि मग कमन बंद केलं तो येऊन?
अहो पण तिकडे ते गुरांच्या डोळ्यात जाते, कपडे जाते, सारे घरात सारे बंद काय झाले तर
आता गुरु तर मस्त पद्धतशीर उभा राहिले, त्यांच्या डोळ्यात कुठं नाही काय गेलं.
आता बंद झाल्या जाईन का?
मग आधी पण चांगले उभा होते, कुठं त्यांच्या डोळ्यात गेलतो?
काय बोलता काय स्वतःच खरं करता,
काय बोलायचं? पण आता कुणाला दिसतंय ते गुरं कसे उभा आहेत, त्यांच्या डोळ्यात गेल्यावर ती काय उलशिक वराडले बिराडले असते का नसते?
कोणाला दिसू नाही तर नाही दिसू, मला दिसतंय ना माझ्या गुरांचा त्रास होतोय, तुमचं काय सांगू नका मला. आताच्या आता उपनेर नाही इथं बंद करायचा.
मग मी वाऱ्याला काय करणार? तू आडे वाऱ्याला, मला नाही अडायला वाऱ्याला. तुला येऊ नाही द्यायचं, तू वाऱ्याला अडवायचं.
आडव म्हणजे
ती वाऱ्याने आलेली मला काय सांगायचं नाही. अहो, तू कुठं तिकडे नेल तरी वाऱ्याने येतच असतं ती.
अहो मग तुम्ही एवढं उरफाटा कशाला चालता? सकाळी मला एकच शब्द सांगितला असता, मला मशीन चाला इथं उपनेर लावायचा आहे, मग कपडे काढून ठेवायचे ना, तुमचं डोकं नाही चालत का अजिबात?
पण आमचं नंतर ठरलंय ना. पण माझं माझं डोकंच नाही चाललं, मला नाही लक्षात आलं कपडे काढावात म्हणून जाईन. मग आता जाऊन दे धुवून काढ, नाही तर पुरी काढते धुवून, तुला लय ही होत असलं तर.
मग आधीच असं हे केलं असतं तर कशाला एवढं बोलले असते तुम्ही? काय काल माझ्या संग भांडत बसले असत्या?
पण तू आली रुबा बाबा विचारलं सुद्धा नाही, धुणं कमून काय आली की लोकच इंजन ताव काढल्या बंद केलं इंजन.
बंद केलं म्हणजे माझ्या कपड्याचं तर मी बंद करणारच, माझ्या गुरांचं तर मी बंद करणारच.
मग तसं ताव खाऊन धुण्याच बरं नाही काढून नेलंस तू, इंजन बंद करायला आली मशीन,
म्हणजे धुणं काढता का सगळं माझ्या डोळ्यात गेलं पाहिजे नाही का?
कस काय जाईन डोळ्यात?
म्हणजे बरी आंधळी झाली पाहिजे, मग तुम्ही चांगल्या होत्या इथं ही मोठा संसार करायला.
आता आम्ही तर इथं इतक्या वाढू माल करतो तवा नाही आमच्या डोळ्यात, तुला लगेच डोळ्यात जाऊन आंधळी होशील का?
तुमच्या डोळ्यात कसं काय जाईल? त्याचं तोंड इकडे आहे, तुमच्या डोळ्यात कसं काय जाईल मला सांगा बरं.
पण आता गेलाय ना, आता काय तू काढलं तरी दोस लागल ना, आणि झालं असं तरी दोस लागली असते ना.
तुम्हाला हेच करायचं होतं, मला काम अडवायचं होतं ना, तुम्हाला हेच करायचं, तुम्ही नका सांगू मला जास्त आता काही. तुम्हाला हेच काय मग डबल कपडे धुवायचे तर साबण नाही लागत का डबल?
इतकं काय मोडलं काय तुला? नुसतं पाणी बुडून काढायचे, त्याला साबण नाही लागत.
ए अरे ग बसा ना काय आणू आता कमन वाचच करतात.
काय का बसन काय
ते वहिनीला कळाना तुला कळाना
आपण माझ्या नाही लक्षात राहिलं, मग काय करायचं आता? ती लगेच आली की मशीन बंद केली,
काय नाही रे लक्षात तुमच्या. तुम्हाला कपडे काढायला काय झालं तुम्हाला
धुणं काढायचं. पण आता नाही गाई गाई मशीन ही झाल्यावर नाही लक्षात राहिलं.
लावायचं होतं ते कपडे इकडे सारून ठेवायचे ना थोडे.
पण इकडं सारीलं असं तरी वाऱ्याने ते कुंकून हे होतंय.
नाही ना, पण तुम्हाला काही सांगू नका तुम्ही आता मला ना बातच नका सांगू तुमच्या. तुम्ही हटकुनी केलेले मला चांगलं माहिती, तुम्ही हे केलं ते हटकुनीच केलं, तुम्ही नका सांगू मला.
अगं हटकून कशाचं नाही लक्षात राहिलं तुझं धुणं सरकून द्यायचं. मग तो इतकं इतकं वाढू बांधते का? तिला सांगा की समजून जरा उलशिक उलशिक तरी सांगा काय आता गेलंय मग काय करायचं, तुम्ही तरी सांगा गेलं तर.
ते काय समजून सांगते त्यांना दिसतंय तुमची चूक आहे म्हणून, ते नाही समजून सांगणार मला.
अगं माझी चूक आहे मी मान्य करते ना, पण तुम्ही सांगा आता चुकलंय,
आता ते ऐकन का तुमची चुकी म्हणलं तुम्ही सरकून ठेवायचं ना थोडं.
मग त्याची होईन का नाही कवा चूक?
मग तवा बघा, जावा होई ना तवा बघा
अ, काय चाललंय?
पण मग काय करायचं तुझ्या मनाने काय करायचे सांग.
माझी मशीन कशाला गुंतून धरली मोकर तुम्ही? होय रे ताई, बंद केली माझी मशीन कसं काय बंद केली?
काय झालं
मला काय गुंतून धरलं तुम्ही? धंद्या पाण्या दिवसच माझं.
ह्यांना विचारा, यांनी चूक केली.
वाऱ्याने गेलंय, मी काय वाऱ्याला नाही तपली, तू आडून तर वारं काही कर, मला काय करायची?
मग तुमची काही चूक नाही नाही का?
माझी नाही चूक, ती वाऱ्याने गेलेले, वाऱ्याला सांगते.
तुम्हाला मी नाही कळू का? तुमच्या केस पिकलेत ना, तुम्हाला कळू नाही होय. सगळे कपडे जाते ते. तुम्ही मशीनच चालतात नंबर म्हातारे झाले ना चालविता चालविता.
अहो आता म्हातारपणाला बुद्धी बिघडत असते ताई, काय करायचं मग समजून घ्यायला पाहिजेत ना.
तर बुद्धी बिघडते म्हणलं काय बोलावं आपण तरी.
आता म्हातारा आता म्हातारपणात कसं असतं
पण वाऱ्याने जातच असता ग, कुठून नाही जातय.
तुम्ही बी त्यांचीच बाजू वाढायला लागला, आपण तरी काय बोलायचं नाही का आता?
हे जाऊन दे अश्विनी, जाऊन दे, थोडं राहिले, जाऊन दे मरू चल आतमध्ये.
चांगला माल होतोय तर.
आणि परत असं नका करीत जाऊ. आणि बाबा तुम्हाला बी समजून कोणाचं कडं कुठं लावायचं कुठं नाही. हो
बरं आहे.
चल.
करा करा यांची काशी कशी करायची तशी करू द्या. मी माझे कपडे घेते काढून. ही नाही दिसायचं आता डोळ्याला त्यांच्या.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा.
हो, ती बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
मी म्हणलं होता.
मग तुमच्या नवऱ्याला समजून नाही म्हणायचे, बार दाढी पिकली तरी त्यांनी मशीन लावलं का काय?
अरे पण मग ते असं नाही ना होत.
थोबड तोंडी.